नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हाती घेण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत पंचावन्न हजार दोनशे एकोणचाळीस कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाने पंतप्रधान उज्ज्वला योजना सुरू केली. तर आमच्या न्यूज लेटरसाठी साईनअप करा. यामध्ये या योजनेत राज्यातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी दिली जाते. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा मार्ग किंवा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणली आहे. या निर्णयामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही वार्षिकी तीन म्हणजेच वर्षाला तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत पंचावन्न हजार दोनशे एकोणचाळीस लाभार्थी कुटुंबांना वार्षिकी तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पंचावन्न हजार लाभार्थी कुटुंबाचे के वाय सी पूर्ण. यामध्ये जिल्ह्यातील उज्ज्वला जोडणीधारकाची के वाय सी पूर्ण करण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. यातील पंचावन्न हजार दोनशे एकोणचाळीस लाभार्थीची के वाय सी पूर्ण झालेली असून या लाभार्थीला तीन मोफत सिलेंडरचा लाभ देण्यात येत आहे. तर योजनेसाठी पात्रता काय आहे ते बघू. मुख्यमंत्री मा अन्नपूर्णा योजनेसाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र लाभार्थ्याचे कुटुंब योजनेसाठी पात्र असणार आहे. या कुटुंबास मोफत तीन वेळ वेळा सिलेंडर पुनर्भरण करून मिळणार आहे. कुटुंबातील सदस्याच्या नावे असलेली गॅस जोडणी लाडकी बहिणीला स्वतःच्या नावाने करून घ्यावी लागणार आहे. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असणार आहे. तर पंच्याहत्तर हजार उज्ज्वला गॅस जोडणी आहे. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत केले जात आहे. जिल्ह्यातील उज्ज्वला गॅस जोडणीधारकाची संख्या पंच्याहत्तर हजार चारशे आठ एवढी आहे. तर या योजनेमधून धुरापासून होणार आहे मुक्तता. काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. एका सिले एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर येईपर्यंत स्वयंपाकासाठी साधन उपलब्ध होत नाही. परिणामी चुलीवर स्वयंपाक करावा लागत होता. आता वर्षभरात तीन सिलेंडर मिळणार असल्याने धुरापासून मुक्तता मिळणार आहे.
तर तीन लाख सात हजार दोनशे नव्वद लाडक्या बहिणी यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन लाख चोवीस हजार चारशे चौदा लाभार्थ्यांनी पोर्टल व ॲपच्या माध्यमातून अर्ज केले होते. यापैकी तीन लाख सात हजार दोनशे नव्वद अर्ज पात्र ठरले असून या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळत आहे. तर लाडकी बहीण व अन्नपूर्णा योजनेतील लाभार्थी यामध्ये लाडकी बहीण व अन्नपूर्णा योजनेतील लाभार्थी आहेत तीन लाख सात हजार दोनशे वीस, उज्ज्वला गॅस जोडणीधारक आहेत पंच्याहत्तर हजार चारशे आठ आणि के वाय सी पूर्ण गॅस जोडणीधारक आहेत पंचावन्न हजार दोनशे एकोणचाळीस. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.